युवा तडफदार लोकप्रिय नेते निरंजन डावखरे यांना पदवीधर विधान परिषदच्या निवडणुकीमध्ये पालघर जिल्ह्यातनं मोठं यश मिळणार आहे. या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष भरत राऊतजी आणि आमची टीम, आमचे खासदार हेमंत सवराजी असतील, माननीय रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वामध्ये ही टीम काम करत आहे. मला विश्वास आहे की प्रचंड मोठं यश पालघर जिल्ह्यातनं मिळेल. आमच्या टीमने आज संपूर्ण नियोजन केलं आहे आणि पुन्हा एकदा 51%च्या वर मतं घेऊन निरंजन डावखरे या मतदारसंघातून निवडून येतील. मोदीजींच्या विकसित भारताचा संकल्पाकरता निरंजन डावखरे यांची निवडणूक महत्त्वाची आहे आणि मोदीजींनी जो संकल्प केला आहे महाराष्ट्राच्या विकासाचा आणि देशाच्या विकासाचा, इकडे हेमंत सवरा असतील, आमचे निरंजन डावखरे असतील, हे सर्व हा जो विकास आहे, मोदी यांच्या पुढच्या 5 वर्षाची विकासाची कामं आहे, ते पालघर जिल्ह्याच्या आदिवासी समाजापर्यंत, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम करतील असा मला विश्वास आहे आणि 100% निवडणूक चांगल्या मताने आम्ही जिंकू.